नमस्कार मित्रांनो, आज कोरेगाव येथे पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल खूप सुंदर देखील मैदानात दाखल झालेला आहे. चला ह्या व्हिडिओ माध्यमातून आपण कोणकोणती बैल आलेत बघून घेऊ.
नाव सांगा संपूर्ण.
नाव मनोहर पाटील चव्हाण, राहणार करुळी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव शंकर.
पायरा कोणाबर आहे?
पैरा इकडचाच आहे कोणाचा तरी, आम्हाला माहीत नाही.
अं, बैलगाडी क्षेत्रात क- कधी बसले तुम्ही?
मला आता नऊ वर्ष झाली.
होय.
हो.
आवडता बैल कुठला आहे तुमचा?
आवडता बैल आमचा लखन.
हं?
लखन.
लखन.
हम्म.
शुभेच्छा आमच्यातर्फे. हो नमस्कार. अं, नाव काय तुमचं?
राजू शेठ जवळकर, आपगाव पुणे, पिंकू शेठ घोट यांचा रायबा.
रायबा. शुभेच्छा आमच्यातर्फे. काय गाव कुठलं?
मंगेश शिंदे. कोरेगाव.
कोरेगाव. अं, आज पायरा कोणाबर आहे?
पायरा वजीर म्हणून आहे साताराचा, शेट नियोजन लावले.
शेतनं का?
हम्म.
नाव शिवाय.
हम्म.
किती बैल आहेत घरी?
बैल दोन आहेत.
दोन आहेत का?
दोन आहेत.
दुसऱ्याचं नाव काय?
निशाण आहे.
निशान. तुमचा बैलगाडी क्षेत्राचा आवडता बैल कुठला आहे?
बैलगाडी क्षेत्रात माझा आव- आवडता बैल बकासूरच.
बकासूर. शुभेच्छा आमच्यातर्फे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा संपूर्ण.
ऋषिकेश खोचरे, होगलेवाडी.
ओगलेवाडी. अं, बैलाचं नाव काय?
तेजा.
तेजा. पायरा कोणाबर आहे आज?
पैरा आता वैभव नियोजन केलंय, मैदानात आल्यावर समजते आम्हाला, पण जोट्यात घातल्याशिवाय समजत नाही. दुसरा बैल.
कोरेगाव मैदानावर साहेबराव पाटील यांचा बैलाचं नाव काय?
लक्ष.
लक्षा मैदानावर दाखल झाला आहे मित्रांनो. पायरा कोणाबर आहे दादा?
नितीन शावळे.
पावऱ्यावर पायरा आहे मित्रांनो. अं, बैलाच्या मालकाचं नाव काय?
इलास पवार.
अं, बैलाचं नाव काय?
अर्जुन.
अर्जुन.
हम्म.
ओ मालक, नाव सांगा. शुभेच्छा आमच्या करांचा सुंदर कोरेगाव मैदानात दाखल.
हो.
बावधनचा लक्षा मैदानात दाखल. अक्कलकोटचा चंदर कोरेगाव मैदानावर दाखल मित्रांनो. संजय कुर्लेकर, मुने, तालुका सातारा यांचा नाजूक कोरेगाव मैदानात दाखल. वाटारकरांचा बाहुल्या कोरेगाव मैदानावर दाखल. भोरचा पाखऱ्या कोरेगाव मैदानात.
जयवंत शेठ काळे झोळेवाडी आणि पृथ्वीराज दादा खुटवट फुरसुंगीकरांचा हिंद केसरी राजासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. ज्या बैलानं आपल्या वेगाच्या जोरावर आपल्या मालकाचं नाव आणि सातारा जिल्ह्याचं नाव साता समुद्रापार नेलं असा अक्षय शिवाजी मोरे कोडोलीकरांचा हिंद केसरी बलमा सातारचं हरिण कोरेगाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. गेल्या वर्षी याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला बलमा
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा बैलाच्या मालकाचं.
चैतन्य दत्तू पाटील.
दत्तू पाटील.
हां.
गाव कुठलं?
झरे.
जरे, जरेवाडी.
जरे जरे.
जरे, तालुका?
आटपाडी.
आटपाडी. बैलाचं नाव काय?
पाखऱ्या.
पाखरे.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मनोहर चव्हाण, करोडी.
करोडी, तालुका?
संभाजीनगर.
संभाजीनगर. बैलाचं नाव काय?
ओम.
ओम. अं, बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आहे तुम्ही?
मला झाले वीस वर्ष.
ड्रायव्हिंग करता का?
नाही नाही भाई, सुट्टी, ड्रायव्हिंग बी आहे.
ब- ह्या बैलगाडी क्षेत्रात टॉपचा बैल कुठला आहे तुमचा आवडता?
आता आवडता बैल तर आता आम्ही आमचा लखन पळतोय. थोडा आजारी पडला बैल म्हणून आला नाही. नाही तर तो टॉपचा बैल काय, आता समजा हे दोन तीन बैल पळते आमच्याकडे, हे चांगले बैल आहेत.
तरी पण आता टॉपचा.
एक अर्जुन पळतो, एक आमच्या गावचा लक्षा पळतो, लखन आहे आमचा.
बकासूरबद्दल काय बोलत?
बकासूर तर काही नाही, त्या बैलाची तर काही कौतुक किती केलं तर कमीच आहे ते बैल. हो.
ते गावठी बैलांचा तो जीवन जाता म्हणा.
हो हो.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
सागर नलवडे.
अं, गाव कुठलं?
चचेगाव, कराड.
कराड.
हं.
बैलाचं नाव काय?
सरदार.
अं, पायरा कोणापर्यंत?
शिरसोडीचे रायफल.
शिरसोडकरांची रायफल.
हां.
अं, मैदान कसं वाटतंय?
मैदान एक नंबर आहे.
वातावरण बी सुंदर आहे.
वातावरण बी एक नंबर आहे, काय विषय नाही.
अं, तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात किती वर्ष झाले आवड आहे?
आवड तशी आता दहा बारा वर्ष झाली की जास्तच.
आता टॉपमध्ये कुठला बैल तुम्हाला आवडतो?
टॉपमध्ये बैल म्हणलं तर मथुर.
हा?
मथुर.
मथुर.
हो.
वासर घेऊन पळते ती का काय आज?
अं, नाव सांगा बैलाच्या मालकाचं.
बैलाच्या मालका साहेबराव पाटील.
साहेबराव पाटील. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव शिवा.
शिवा. पायरा कोणाबर आहे?
पायराच काय माहित नाही, त्यांना माहित आहे.
शुभेच्छा आमच्यातर्फे. अं, बैलाच्या मालकाचं नाव काय?
इलास पवार.
अं, बैलाचं नाव काय?
अर्जुन.
अर्जुन.
हम्म.
अ मालक, नाव सांगा.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
हो.
विकास गाडगे यांची रायफल कोरेगाव मैदानात.